नमस्कार. आताच मिळालेल्या माहितीनुसार मस्साजोग येथील सरपंच मयत संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांनी यशवंत भवन अकोला येथे वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय नेते प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांची आज भेट घेतली. या भेटीदरम्यान देशमुख कुटुंबियांनी संतोष देशमुख यांच्या हत्येविषयी माहिती दिली आणि त्यावर वंचित बहुजन आघाडीचे नेते सध्या बाळासाहेब आंबेडकरांनी त्या देशमुख कुटुंबियांना सांत्वन केले आणि त्यांच्या दुःख समजून घेतले आणि त्यानंतर बाहेर येऊन त्यांचे जे बंधू आहेत, त्यांचे कुटुंबीय आहे, हे आपल्या मीडियाशी प्रतिक्रिया देताना काय म्हणालेत पाहूया.
धनंजयजी, आपण बाळासाहेबांना भेटलात, नेमकं चर्चा काय झाली, काय सांगितलं?
हेच सगळं जे घटना आहे, जे घटनाक्रम आहे, आम्हाला न्याय कसा भेटेल याविषयी थोडं त्यांच्या साहेबांशी चर्चा झाली.
आत्तापर्यंत जो घटनाक्रम संपूर्ण झाला त्याबद्दल तुम्ही माहिती दिली.
त्याबद्दल हां, त्यांनी पण माहिती घेतली, आम्ही पण आमच्याकडे जी माहिती ते त्यांना सांगितली, त्यांचं मार्गदर्शन घेतलं आणि कौटुंबिक चर्चा झाली. सुखातून या दुःखातून कसं सावरायचं, म्हणजे खूप मोठा आघात आहे, त्यातून कसं सावरायचं याविषयी चर्चा झाली.
मध्यंतरी तुमचं फोनवर पण बोलणं झालं त्याआधी.
हा, साहेबांनी ही घटना घडल्यावर 2-3 दिवसांना फोन करून सांत्वन केलं होतं आणि त्यांची तब्येत बरोबर नव्हती म्हणून त्यांनी फोनवरूनच बोलले होते आणि आम्ही अगोदर आल्यावर त्यांच्या तब्येतीची चौकशी केली. तर साहेब आता ठीक आहेत म्हणले, मी तब्येत बरोबर नव्हती मधी. त्यांनी आम्हाला एक कौटुंबिक सल्ला दिला की व्यवस्थित सगळे पुढं जा ह्या घटनेमधून आणि सावरण्याची म्हणजे शक्ती येवो तुमच्यात, असं सांगितलं त्यांनी.
सरकार पातळीवर कुणाशी बोलणार असलं तर बाळासाहेबांनी तुम्हाला
नाही, असं काही नाही बोलले, असं नाही बोलले काही. फक्त म्हणजे यातून कसं आरोपींना शिक्षा कशी होईल किंवा या संदर्भात चर्चा झाली कौटुंबिक, दुसरं जास्त काही बोललो नाही.
वैभवी, तुझ्याशी बोलताना नेमकं काय बाळासाहेब काय बोलले?
नाही, आता चाचाने सांगितलं तेच.
मी बोललो तेच, हेच बोललो ना सगळं.
हां.